आता कमवा पैसेच पैसे, सर्वांना करता येणार काम. या मार्केटिंगद्वारे घरबसल्या कमावू शकता तुम्ही भक्कम पैसे. तत्पूर्वी चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, बाजारात अशा अनेक कंपन्या आहेत ज्या लोकांचे नेटवर्क तयार करून आपला माल विकतात आणि कमिशनच्या स्वरूपात पैसे देतात. यात प्रामुख्याने मार्केटिंग आणि विक्रीशी संबंधित काम असते. मात्र यात मेंबर बनवताना पदवी पाहिली जात नाही. या क्षेत्रात तुम्ही प्रगती करू शकता आणि चांगले पैसे कमावू शकता. आणि विशेष म्हणजे शिक्षणाची अट नाही, कुठूनही करू शकता काम. कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळे तुम्ही ऑफिसमध्ये जॉईन होऊ शकत नसाल तर तुम्ही वायफाय, लॅपटॉप आणि फोनने कुठूनही काम सुरू करू शकता. जर तुम्हाला कुठेतरी जायचे असेल किंवा लांब सुट्टी घ्यायची असेल तर हे सर्व नेटवर्क मार्केटिंगमध्ये शक्य आहे. तुमच्या सोयीनुसार काम करा. नेटवर्क मार्केटिंगद्वारे तुम्ही तुमच्या दोन सोयीनुसार काम करू शकता आणि तुमचे दैनंदिन वेळापत्रक सेट करू शकता. तसेच यात आपल्या गरजेनुसार वेळेचे व्यवस्थापन करू शकता आणि इतर कौटुंबिक जबाबदाऱ्याही चांगल्या पद्धतीने सांभाळू शकतात. कमी खर्चात सुरुवात करा व्यवसाय. कोरोनानंतर असंख्य लोकांना आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागले. अनेकांना आपले व्यवसायही बंद करावे लागले. अशा परिस्थितीत नेटवर्क मार्केटिंग व्यवसायात थोडी गुंतवणूक करूनही तुम्ही चांगले कमिशन मिळवू शकता. दर आठवड्याला यासाठी एक बैठक असते, त्यातून तुम्ही जोडले जाऊ शकता आणि काम सुरू करू शकता. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.